साक्रीत माता रमाई आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची एकशे सत्तावीसावी जयंती साक्री शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. साक्री शहरातील आदर्श नगर बुद्ध विहार परिसरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. साक्री नगर पंचायतीचे वॉर्ड क्रमांक चारचे नगरसेवक प्रवीण निकुंबे यांच्या हस्ते माता रमाई यांच्या प्रतिमेला पुष्पहार करून बुद्ध पूजा करण्यात आली. प्राध्यापक कैलास वाघ यांनी माता रमाई आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर मार्गदर्शन केले. आभार Republican Party of India Athawale गटाचे साक्री तालुका अध्यक्ष कमलाकर मोहिते यांनी मानले. यावेळी प्राध्यापक R D Salve, D M Mohite sir, N G More sir, Anil Magar Saheb, Nanasaheb Wagh, G D Wagh sir, Vijay Bedse, Jitendra Pimple, Sanjay More, Vinod Wagh, Pravin Sonawane, Meghraj Pimple, Kamlesh Mohite, Rahul Thorat, Sonu Bachhav Mohite, Javraj Balasaheb Suryavanshi आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ततियंपि धम्मं शरणं गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री.